आज आपण आहोत सेलू या ठिकाणी नूतन महाविद्यालयाच्या मैदानावरती. सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं सेलू ते अंतरवाली सराटी या ठिकाणापर्यंत पायी, सॉरी, मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी सकल मराठा समाज सेलू तालुका यांचं मनापासून कौतुक करतो की दादांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी सर्व मराठा बांधव अंतरवाली सराटी या ठिकाणी अवघ्या अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी निघणार आहेत. त्यामुळं जे कोणी मराठा बांधव अद्याप इथं आलेले नसतील त्यांनाही विनंती की आपणही लगेचच यावं. अर्ध्या तासामध्ये सर्व मराठा बांधव अंतरवाली सराटीच्या दिशेने निघणार आहेत. तर आपण पाहिलं असाल. आजोबा, तुमचं नाव काय आहे?
शिवाजीराव शामराव शेळके.
शेळके. कोणत्या गावचे तुम्ही? हातनूरचे. तर तुम्ही आता अंतरवाली सराटीला येणार आहेत का उगाच इथंच आलात?
येणार म्हणजे तुम्ही नाही म्हणलं तरी येणार आहे, हो म्हणलं तरी येणार आहे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आजोबासाठी. आमच्या आजोबामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे तर बाकी तरुण पोराची काही गोष्टच और आहे. स्वतः मोटरसायकल चालवणार आहेत. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहेत की बाबा कसे मोटरसायकल चालवतायत आणि कसं अंतरवाली सराटीच्या दिशेने निघतायत हे आपण सुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर काय नाव आहे भाऊ तुमचं? कोण्या गावचे आहेत? रायपूरचे आहेत. तर मग तुम्हाला अंतरवाली सराटीला जायसाठी काय किती गाड्या घेतल्या तुम्ही तुमच्या गावातून?
आमच्या गावातून 25 गाड्या आहेत.
25 गाड्या आहेत, 25 आणि 50 माणसं. आणखीन 10-5 येते का? पुन्हा फोन लावला, पुन्हा यायलात का? व्हेरी गुड, बहुत बढिया. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत पप्पा. कुठे आहेत? या भाऊ, तुम्ही या समोर, तुम्ही या भाऊ समोर. काय नाव आहे तुमचं?
गोविंद कवटे.
कुठून आलेले आहेत?
ढेंगळे पिंपळगाव.
ढेंगळे पिंपळगाव. किती गाड्या आल्यात आपल्या?
गावातून मी एकटाच आलेलो आहे.
बरं, पुन्हा काही गाड्या फोन यायलेत का नाही गाड्या?
यायलेत पाठीमागून दोन.
किती, 25 किती गाड्या आल्यात?
40 गाड्या यायल्यात.
40 गाड्या आहेत. बहुत बढिया आहेत. त्यांना फोन लावून लगेच बोलून घ्या. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ढेंगळे पिंपळगावसाठी. त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले मराठा बांधव. बाबा, या समोर तुम्ही. काय नाव आहे तुमचं? घोडके. कुठलचे? घोडके पिंपरीचे आहेत काय? बरं बरं. तर घोडके पिंपरीवरनं सुद्धा काय गाड्या यायल्यात का? आता तुम्हाला गाडी येते का चलिता? जाताय का अंतरवाली सराटीपर्यंत का दुसऱ्या कोणाला चालवावं लागणार गाडी? क्या बात आहे, बाबासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपण पाहिलं असेल वेगवेगळ्या ठिकाणाहून मराठा बांधव आलेले. काय नाव आहे भाऊ तुमचं?
रामभाऊ तुळशीराम
शेरे. कुठे इथं?